बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी घातकी, प्रकरण 16वे. इमली गेल्यावर सोन्यानं राजारामला हाक मारली. भिजलेल्या पाखरा गत तो आला. हात जोडून म्हणाला, बोला शेठ. इमलीनं सोडलं त्या हरामी वडाऱ्याला? शेठ, तुमची कृपा, तुम्ही त्या वडाऱ्याला हाकलून दिलं, व्यस केलं. आमची दारूची ग्लास भर, सोड्याच्या बाटल्या काढ फ्रीजमधनं. राजाराम कामाला इमानी कुत्रा, कामाला बी तो चतुर. घरातलं जेवण तोच बनवायचा. इमली आरामात जेवायची. खरं तर इमली मर्द तर तो तिची बायको होता. फार्महाऊसच्या दारातनं तेजा आला. त्याच्यामागे इमली होती. ती दोघं पटकन आली म्हणून सोन्या चकित झाला. तेजाने इमलीला आपल्या अंगाला हात लावू दिला नसेल. तेजा ये, बस या खुर्चीवर. सोन्या बोलला. मला कशाला बोलवलं तेवढं सांगा, मी फालतू बसायला आलो ना इथं. विस्की पिणार का? मी मवाची दारू पितो, असली दारू मला नाही आवडत. माझ्याकडं मवाची दारू बी आहे की. काय म्हणता? तेजा चकित झाला. तो मवाच्या दारूचा शौकीन आहे हे सोन्यानं ओळखलं. ह्याला ह्या मवाच्या दारूत बुडवाय पाहिजे. हिमले, राजारामला ग्लासात दारू दे, त्याला घरात जाऊन तिकडं पडू दे. इमलीला राजाराम तिथं नकोच होता. तिनं त्याला लगेच ग्लास दिला. फ्रीजमधनं तिनं मवाची दारू काढली. मवाच्या दारूची बाटली हातात पडताच तेजानं ग्लास भरला, घोट मारला. सोनू शेठ, चांगली अस्सल आहे मवाची दारू, तुला पाहिजे तेवढी पिझ्झा. आठवण झाली या फार्म हाऊसमध्ये रातचा प्यायला येत जा, मी रोज पित असतो इथं. काय? सोन्या बोलला. सोन्याला तेजा एकटा बोलाय पाहिजे होता. त्याला भीमराव कटवायचा होता. पण भीमरावच्या डोक्यात वेगळाच विचार होता. हा तेजा आता इकडं मवाच्या दारूत पॅक होईल. पंची एकटीच तिच्या पाचराच्या खोपीत असणार. तिच्या अंगलटी यायला काय हरकत आहे? आली हाताशी तर आली.
भीमराव, तुम्ही ही बाटली न्या तुमच्या संगती, इमली येईल तुम्हाला सोडायला तुमच्या तळावर. सोनानं त्याला कटवण्यासाठी म्हटलं. खरं आहे तुमचं, मी आता तळावर जेवतो. तुम्ही आमच्या लोकांना 50 किलोचा बोकड दिलाय की चांगला, प्रत्येकाला चांगलं भरपेट मटण मिळालं शिजवायला, त्यांच्यात मी आता जेवतो की. मी मुकादम ना, मला काय समधी जेव घालतील. इमलीला न्यासोबत, जी तुम्हाला जेवू घालील. सोन्यानं त्याला इमलीचं गाजर दाखवलं. पण भीमरावच्या नशीला डोळ्यांपुढं पंची होती. ह्या तेजामुळे ती हाती घेता येत नव्हती. हा आता इकडं मवाच्या दारूनं कामातनं जाईल, आपण तिकडं कामाला लागायचं. ऊसतोडीच्या तळाकडं तो दारूची बाटली घेऊन निघाला. त्या पंचीचा हात धरून तिच्या तोंडाला ही दारू लावायची, म्हणजे ती बेहोश होईल. मग तिला काय कळणार तिच्या शरीरात काय झालं ते. इमली भीमरावचा हात धरून उठली. त्याला ती घेऊन बाहेर पडली. तेजा, मला तो तुमच्या गावचा राया भेटला. तेजानं ते ऐकलं आणि मवाच्या दारूचा ठसका त्याला लागला. त्यानं हातातला ग्लास तसाच खाली ठेवला. राया कुठं भेटला? त्याला दम पडला नाही ते बोलताना. तालुक्याला भेटला. मी तालुका पंचायतीच्या ऑफिसात गेलो होतो, तिथं तो आला होता. तुम्ही कसं ओळखलं त्याला? माझा काय संबंध त्याला ओळखायचा, पर मी काळवडीचा ऊस बागायतदार हाय कळल्यावर म्हणला, तिथं भीमराव मुकादमाच्या ऊस तोडीतल्या टोळीत तेजा आणि त्याची बहीण आहे बघा, तर त्या तेजाच्या बहिणीला माझा सांगावा द्या. काय सांगावा दिला त्यानं? म्हणला तुझ्यासाठी लगीन करणार नाही, तू बी लगीन करू नकोस त्या रंग्याशी, तू पळून ये माझ्याकडे, ठाकरवाडी आपल्या दोघांच्या बाजूनं आहे. जळाली ती ठाकरवाडी. तेजा कितीतरी मोठ्यानं ओरडला आणि त्यानं मवाच्या दारूचा ग्लास तोंडाला लावला. तेजा, मला वाटतं काय पंचीचं लगीन लावून टाकावं. खरं आहे तुमचं, खरं आहे सोनू शेठ. नुसतं तोंडानं बोलून उपयोग काय? रंग्याला उभा करायचा, लग्नाचं तांदूळ टाकायचं. म्हणजे तुम्हाला रंग्या बी माहीत आहे? अ भले रंग्या होता की जुन्नर फॉरेस्टला मागे. मी गेलतो लिलावाची लाकडं घ्यायला मामलेदार कचेरीजवळच्या फॉरेस्ट मैदानावर, तिथं भेटला ता.
त्यानं पंची तुमच्या रानात हाय का म्हणून विचारलं. गडी लग्नाला एका पायावर उभा आहे, पर पंची तयार नाही. हे लगीन मी लावून देतो, मग तर झालं. खरं? माझ्या मेलेल्या आईची शपथ, मग तर झालं. लग्नाला पैका लागेल त्याचं काय? 5,000 रुपये मी देतो, मग तर झालं. पर तुमचं पैसे फेडायचं कसं? तू ऊसतोड सोडायची आणि मग मी पोटाला काय खायचं? माझ्या समध्या शेतीची राखणदारी करायची. तुला महिन्याला 2,000 रुपये पगार देईन. जे 5,000 रुपये लग्नाला देईल ते तू मला द्यायचं नाहीत. काय म्हणता? अरे तू कामाला ढाण्या वाघ आहेस वाघ. हे मी ऊसतोड करताना पाहिलं. तसा ढाण्या वाघ काही ऊसतोडीच्या कामात बर्बाद व्हावा नाही. तू तर ऊस केळीसारख्या पिकांचा राखणदार. तू असल्यावर माझ्या समध्या शेती पाण्याची धान्याची काळजी नाही. वर्षाला 10-15 हजारांचं पिकाचं उत्पन्न मिळतंय, त्याला 2,000चा महिन्याचा राखीनदार पाहिजेच. काय? मी तयार आहे. तुला मी माझ्या जुन्या घरात राहायला जागा देतो, तिथं माझी आई राहायची. ते ऐकलं आणि तेजाचे डोळे चमकले. आपल्यासारख्या ठाकरालाही चांगलं मंगलोरी कौलाचं एवढं मोठं घर राहिला. शेठ, तिथं राहायची माझी लायकी नाही. मी आपला उसाच्या पाखऱ्याचं झोपडं बांधतो तुमच्या रानात. नाही नाही, मंगलोरी घरातच राहायचं. हा सोनू शेठ दिलदार आहे दिलदार. तेजा राखणदार म्हणजे माझ्या रानाचा वाघ आहे हे समध्या गावाला कळू दे. त्याच्या हातातील धारदार फरशी बघून रानातल्या पिकांच्या समध्या चोऱ्या बंद व्हाय पाहिजेत. काय? हा हा, खाल्ल्या अन्नाला जागणाऱ्या ठाकराच्या अवलाद आहे मी. तुमची राखणदारी घेतली मी. तर हे घे मग 5,000 रुपये लाग कामाला. पर आता हे पैसे नको का? लग्नाचा मुहूर्त आता दिवाळीनंतर 15 दिवसांनी पावसाळा सुरू झाला असेल. अरे हो, मी विसरलोच की. पर हे पैसे कुठे तुझ्याजवळ कुणाजवळ देणे आहे? आणि असं असेल तर ते मिटवून टाक. तुझा पंचीला कपडे सर. हा, भांडी कुंडी धान्य समद समद करावं लागेल. भांडी घ्यायची नाहीत, धान्य घ्यायचं नाही, फक्त तुमच्या कपड्यांचं तेवढं बघा. जुन्या घरात भांडी कुंडी धान्य बिन्य समद आहे.
तर मग भीमरावच्या ऊसतोडीची टोळी उद्यापासून तोडतो मी. त्याचा अंगावर घेतलं पैसे देऊन टाकतो. शाबास. पाहिजे तर आत्ताच तू तळावर जा. पंचीला समज नीट सांग. उगीव लगेच आमच्या जुन्या मंगळवारी घरात जा. ही चावी घे. घर तुला माहीतच आहे बरोबर? बरं, सकाळच्याला मी घर सोडून देतो. आता जाऊन तू तळावरच्या झोपड्यात निवांत झोप जा. सोन्याने त्याला खुश केला. तेजाला सोन्यानं चांगला जीव घातला. त्यानं मग इमलीला सांगितलं, हा राखणदार आपल्या समद्या रानाचा. खरं म्हणजे मला काही धोका असला तरी हा माझं राखण करणार. इमली सोन्याला डोळे मिचकावत बोलली. तिचं ते बोलणं सोन्यानं ओळखलं. साली ही तेजाला मोहात पाडणार हे सोन्यानं ओळखलं. पण तेजा भाकीस्त नाही, तो तिच्या हाती येणार नाही हे सांगण्याची गरज होती. सोन्याच्या डोळ्यांपुढं मग पंचीच नाचायला लागली. तिची ठाकरी वैशपली जवान अलवार छबी त्याला पागल करायला लागली. सोन्याचं चालेंदर पार बिघडलं होतं. लगीन होऊन 5 वरीष बायको जवळ नाही म्हणल्यावर गडी तरंबळेल नाही तर काय. फार्महाऊसच्या पलंगावर फोमच्या गादीवर पडला तर तो उलथा पालथा व्हायचा. फोमची गादी किती बी मऊ असली तरी तिच्यावर पडून उपयोग काय होता? बायको ती बायको. बायकोच्या शरीराची गंमत काय फोमच्या गादीवर कसंबी पडून थोडीच मिळणार होती. पण त्याची बायको शाली तर त्याच्या मामा नांदवायला पाठवत नव्हता. त्यासाठी त्याला मिळतील तशा छटाक त्यानं खेळवल्या. इमली आपली फार्महाऊसच्या बाजूच्या झोपड्यात राहत होती. तिला फक्त टाळी वाजवायची खोटी किती हजीर. पण इमलीनं त्यांचं भागणार नव्हतं. इमलीपेक्षा चांगल्या कोटारू तरुण पोरी त्याला हव्या असायच्या. थोराट पोरींची मौज जरा आवरच. समद कडक खातं इमोलीला तशी पोरं बाळ नसल्यानं तशी बी ती बरी होती. तिच्या शेजारची तशी झोळी झालेली नव्हती. पोरं पिऊन लेकरूवाळ्या बायकांगत तिच्या घट्ट थानाच्या मोकळ्या पिशव्या झाल्या नव्हत्या. असं असलं तरी इमली आपल्याला उपवास कधी पडला तर ठीक होतो, पण नेहमीच्या कामाला ती नक्कीच होती. त्यापेक्षा पिंपळविडीच्या कुकडी पुलाजवळच्या बस सर्व्हिस स्टेशनच्या संगीत बारातल्या पोरी उडवणं चांगलं होतं. पहाटेपर्यंत तिथं टाइमपास मस्त व्हायचा. पैसे उडवायचे आणि संगीत बारातल्या पोरींचे जवानीचे उडते इमले बांधायचे.
पण तेजाला आणि पंचीला त्याच्या जुन्या घरात ठेवल्यापासून गडी वेगळ्या स्तरात वागायला लागला होता. त्याचं बस सर्व्हिस स्टेशनला जाऊन संगीत बाऱ्या बघणं कमी झालं. त्याचं लक्ष आता पंची हाती कधी येईल इकडंच जादा होतं. घराकडे तो घुटमळायला लागला. पंचीशी सलगी करायला लागला. शेठ, तुम्ही आता मला जादा टाळी लावून बोलवत नाही. इमलीनं सोन्याजवळ सकाळी तुपातला शिरा हाती देताना म्हणलं, त्याच्या बी वाट्याला तू जाऊ नको का? त्याला तू उपाशी ठेवत जाऊ नको. अशानं मला पाप नाही का लागायचं? सोन्या तिला पटवण्यासाठी बोलला. मालक, माझा नवरा मला आवडत नाही हे तुम्हाला माहीत आहे. लाडीक आवाजात बोलली. हे त्या वडाऱ्याला बी माहीत आहे. ते ऐकलं आणि इमली चपापली. त्या वडाऱ्याशी ह्या सोन्या शेटनं ह्याच फार्महाऊसमध्ये आपल्यासाठी हाणामारी केली. त्या वडाऱ्याला भागवला. तू त्या वडाऱ्याला सांगितलं होतंस मी माझ्या नवऱ्याला सोडायची नाही, तर तू नवऱ्यासंगती प्रामाणिकपणे राहा, लई छिनालपणा करू नको. इमलीच्या गालपडावर सोन्या शेटनं छिनाल शब्दाची थप्पड मारली आणि दातवोट खाल्ली. हा हलकट मालक, हेच वय आपल्यापेक्षा लहान पण आपल्यापेक्षा मोठ्या वयाच्या बाईशी खेळताना हरामाला शरम वाटली नाही. बाई अशी खेळाली तर तो छिनालपणा, पण बाप्या खेळला तर मात्र मर्दपणा. तिनं दातवोट खाल्लं, हातपाया पडलं. तिची तशी लायकी काय होती? पण सोन्या शेठशी खेळून खेळून तिला ती त्याच्या बरोबरची समजायला लागली. शेजेची रखेली ती. ती बोलली भडक, आता ती नव्या चोळीची गाठ पाहिली तुझ्या. लुगड्यात बी पदर नाही, म्हणजे तिला उघडं करायला बी वेळ लागणार नाही. त्यात जवान लुसलुशीत कवळी पोर. कशाबद्दल बोलतोस तू? त्या पंचीची बात करतो मी. सोन्यास तो आईला विहिरीत फेकणारा तो उलट्या काळजाचा. त्यानं सरळ इमलीच्या बुचड्यालाच हात घातला. सारं केस मोकळं झालं. तिच्या तंगड्याला पकडूनच त्यानं तिला फार्महाऊसच्या पायरीवर खाली फेकलं. नाकातोंडात पाण्याने भिजलेले माती गेली. चोळी लुगडं चिखलात गिडबिडलं गेलं. राजाराम झोपड्याच्या दारात बसून कोंबड्यांना कांदा कापून घालत होता. त्यानं बायको गाळात फेकलेली पाहिली आणि तसाच तो पुढे धावत आला. बायकोला हात देऊन उठवायला लागला. तसा सोन्या राजारामवर ओरडला, सोनू शेठ, एक डाव माफ करा. राजाराम सोन्याला हात जोडायला लागला. तशी चिखलात लोळून पुन्हा रस्त्याच्या लागणाऱ्या डुकरीनी गत इमली उठली. तिनं हातात भिजल्या मातीचे गोळे घेतले आणि सोन्या शेठच्या थोबाडावर फेकले. सपासप तोंडावर चिखल बसला. नाका तोंडात माती गेले. डोळ्यावर पण सपकारा बसला. त्याला पुढचं काही नीट दिसच ना.
तोंडा नाकावर माती बसल्यानं बोलता येईना, श्वास नीट घेता येईना. स्मशानातील मातीत गाडलेलं पोर उकरायला गेलेल्या तरसाच्या नाकावर कोणीतरी दगड फाटदिशी मारावा आणि मग त्यानं जागीच बिंडात राहावं, तसं सोन्याचं झालं. त्याला काहीच सुचना. तो स्वतः तिथंच गरारा भिंगला. राजा, तू चाल माझ्या सांगती. तू इथं गुलाम होऊन मरण्यापेक्षा तुला मी राजा म्हणून ठेवते. तो वडारी तुला राजासारखा सांभाळील. चल माझ्या सांगती. अगं, मी सोनू शेठच्या ह्या फार्म हाऊसच्या शेताचा राखणदार. हे फार्म हाऊस बी मीच सांभाळतोय. हा सोन्या काय खानदानीचा आहे ते मी पाहिलाय. तुला कुत्र्याची बी किंमत देणार नाही. लुतभऱ्या कुत्र्यागत तुझ्या पेकाटात लात घालील आणि हाकलून देईन. त्याला आता तो नवा कुत्रा भेटलाय तेजा. त्याच्या बहिणीसाठी त्यांना आता डोंबारी खेळ सुरू केला आहे. अगं पर. राजाराम हात जोडून इमलीला गयावया करायला लागला. तशी इमली थडकलीच. तिने कमरेला पदर खोचला. राजारामाचा हातच धरला. आईनं लहान मुला फरफडत पुढं न्यावं तसा तिनं त्याला फरफडत नेला. आपल्या नवऱ्याला सांभाळायला ती भक्कम होती. तिला फक्त कुंकवाचा धनी पाहिजे होता. मत्तूशेठ वडारला राजारामचा काहीच त्रास होणार नव्हता. राजाराम थोडा बहुत शिकलेला होता. त्याच्या कंत्राटदारीचा हिशेब लिहिणारा कोणीतरी लुंगासुंगा माणूस त्याला पाहिजेच होता. इमलीचाच नवरा हाती मिळाला तर त्याचा हिशेब चांगला पक्का होणार होता. कुकडी धरणामुळे जुन्नर तालुक्यातील बागायती वाढली ती. टिंबा कालवा, कुकडी डावा कालवा, पिंपळगाव जोगा कालवा, साचा कालव्याचं पाणी पश्चिमेकडून पूर्वेला वाहत होतं. पूर्वी नदी वाहत जायची, आता नदी वाहायची बंद झाली. कालवं वाहायला लागलं. पूर्वी नदीचा महापूर फुकट वाहून जायचा, असा तो धरणांच्या टप्प्याटप्प्यानं आटोक्यात आणला. पाण्याचा साठा धरला गेला. डोंगराळ भागात पण पाणी अडवा, पाणी जिरवा पद्धत, पाझर तलाव सगळीकडे पाणी खेळवलेलं. उगा पाणी नाही ही बोंब बंद झालेली. कुठेतरी बोरिंग केलं तर पाणी लागण्याची गॅरंटी. त्यात ठिबक सिंचन म्हणजे पाणी वाया जाणं नाही. त्यामुळं सोन्याचा सोनू शेठ झाला. फार्म हाऊसमधला 5 एकराच्या ऊसाशिवाय बाकी नदीकाठाला बी त्याचा ऊस होता. सारे ऊस डुकरागत माजलेले. 4 एकरातल्या केळी छाताडाला केळ फुलाची जवानी पाता आड दडवून उभ्या होत्या. बाकी तर काही बोलाय नको. 2 एकरवाला बी बागायती करू लागल्यानं मजूर मिळायची मारामार झाली होती. जी तो आपल्याच शेतीत मरत होता. कोणाक मजूरला जायचं हे मजूरला कळत नव्हतं. जो ज्यादा मजुरी देईल तिकडं मजूर पळायला लागले. ही गोष्ट सोन्यासारख्या मोठ्या बागायतदाराला अडचणीची होती.
त्यानं मग डोंगरातनंच भिवा, ठाकरे, रामोशी टेम्पोत घालून आणली. त्यांच्यासाठी आपल्या माळरानावर त्यानं उसाच्या पाचराची खोपटं बांधून दिली. माळरानावर त्यांना पाण्याचा नळ दिला. बांधारच्या बाबळी ढाळून त्यांच्या काट्या चुलीत जाळण्यासाठी त्यांना परवानगी दिली होती. त्यांची पोरं शाळेत टाकली, त्यांना वह्या पुस्तकं दिली. शाळेत पोरं जायला लागल्यावर त्यांचे आईबाप गाव काय सोडणार? पोरांचं शिक्षण सोनू शेट करीत असले तर मजूर त्यांच्या बायका खुश होणारच. त्यात प्रत्येक मजुराचं वाण्याच्या दुकानात खातं खोलून दिलेलं. प्रत्येकानं तिथून आठवड्याचा माल पैसे न देता आणायचा. पैसे सोनू शेठ भरणार, ते पैसे मजुरीतून कट करणार. त्यामुळं गावातली वानगारं सोन्यावर खुश. वाण्याच्या दुकानात गेलं की लबाड सोन्या, वाण्याची बायको, त्याच्या गोऱ्या पान पुरी ह्यांनी पाणी आणावं म्हणून वाण्याला म्हणे, चांगलं थंडगार पाणी पाजा, गळ्याला पार सोस पडलाय. मारवाडी असल्या दुकानदाराची बायको तर नुसती झग्यावर असे. अंगात ब्लाऊज आणि झग्याभोवती कमरेला खोचलेला. तिची झरझरीत ओढणी डोक्यावर घेऊन तशीच छातीवर ओढलेली असे. त्या झरझरीत ओढीतनं मारवाडणीचा गोरा पान चेहरा, मान, मानेखालचा विस्तारला गेलेला पुष्ट भाग, कमरेचा घेरा तो पाहत राहे. तिच्या हातातला स्टीलचा तांब्या पेल्या घेताना म्हणे, भाभी कैसा है? भाभीनं त्याला ओळखलेलं नसायचं, तरी पण जात का भाई? ती हसून म्हणे, ठीक जी. सोन्या लईच गाळपासल्या. मांगवाडा चांभारवाडा कुठेही गेला तरी त्याची नजर फिरतच राही. शहरातल्या पोरी आपापल्या नातलग असणाऱ्या त्यांच्या काळवाडीतल्या देवळाकडं, नदीकडं, ओढ्यांकडं संध्याकाळी हवा खायला यायच्या. आपली जीप घेऊन सोन्या फेरी मारायचा. त्यातलं एखादं गिर्रेबाज पाखरू आवडले की ते कसं हाती येईल हे पाहायचा. पंछी त्याच्या जुन्या घरात त्यानं बरोबर आणली होती. तेजाला त्यानं बरोबर जाळ्यात अडकवला होता. 5,000त त्यानं तेजा अडकवला होता. त्याच पंचीचं लगीन फॉरेस्टमध्ये काम करणाऱ्या रंग्या हवालदाराशी तो करून घ्यायला आघाडीवर राहणार होता. तेजाचा सोन्यावर विश्वास बसला होता. भीमरावची ऊसतोड टोळी गेली होती, त्यामुळं तेजाचं भीमरावाशी काही घेणं देणं नव्हतं. तेजानं भीमरावकडनं घेतलेली उचल दिली होती. भीमरावची त्यामुळं उगाच तडपड झाली. पंची त्याला तशीच सोडावी लागली होती. सोन्याशेठ तेजाला बरोबर फासाला अडकवणार आणि पंचीला जवळ करणार हे तेजाला सांगावं तर तो भडकू डोक्याचा. त्यापेक्षा न बोललेलंच बरं होतं.
तेजा, तू एक काम कर. नदीकाठच्या केळीच्या रानाकडे तेजा खांद्यावर फरशी टाकून राखण करीत असताना सोन्या बोलला. बोला की, तुम्ही काय सांगायचं आणि आपण ते ऐकायचं. तुम्ही माझं मायबाप. जुन्नरच्या फॉरेस्ट ऑफिसात रंग्या आहे, त्याला सांगायचं दिवाळी झाली की पंचीशी तुझं लगीन करू. खुश होईल तो. त्यात काय सांगायचं, असा मुहूर्त नाही हे त्याला माहीत आहे. पंची मी त्यालाच देणार हे त्याला चांगलं समजून चुकलंय. त्या बोलण्यानं सोन्या चडपडला. रंग्याचं नाव ऐकल्यावर तेजा लगेच जुन्नरला जाईल. मग पंची आपल्याला एकेरी बोलायला भेटल. तेजा, ती इमलीन राजाराम मी कामावरनं लात घालून हाकलले बघ. हा माहीत आहे, ती इमली साली धड नव्हती, ती सारखी माझ्या अंगाला चिपकायला बघायची. मला बी तिचं वागणं चांगलं वाटलं नाही. माझ्या या फार्म हाऊसच्या झोपड्यात राहायला तुझ्यासारखा नेक माणूस आणि पंचीच पाहिजे. सोनू शेठ, आम्ही राहायला तुमच्यापासून लांब हाय तेवढं बरं. त्यात पंचीला परका माणूस लांब ठेवावा असा वाटतो. म्हणजे मी परका? मला तुम्ही जवळचेच, पण पंचीला हा हा राया सोडून बाकी तिला परकेच वाटतात असं म्हणायचं. शेठ, त्या रायाचं नाव माझ्या सामने घ्यायचं नाही. ते ऐकलं आणि सोन्याला गुस्सा आला. आपण ह्याचं मालक, आपल्याला हा सुनावतोय. रायाचं नाव माझ्या सामने घ्यायचं नाही. वा, स्वतःला हा कोण समजतो? तालुका पंचायतीचा सभापतीचा झेडपीचा चेअरमन. पण तेजाला दुखवून जमणार नव्हतं. त्याच्या कलानं घेतलं तरच पंचीला जिंकता येणार होतं. पंची आपल्याला धूप घालत नाही, त्यात हा बिघडला तर? बरं, त्या रंग्याचं नाव घेतलं तर चाललंय. तुमचा आणि त्या रंग्याचा काय संबंध? म्हणजे त्याचा आणि माझा संबंध, तुमचा काय संबंध? त्याचं बी नाव तुम्ही घ्यायचं नाही. अरे पण माझ्या खाजगी मामल्यात मी बलदंड आहे. लात मारून तिथं पाणी काढणारा हा तेजा आहे. मी तुला 5000 दिलेत. सोन्यानं पैशाचा विषय काढला. मी तुम्हाला तुमचे पैसे देतो. सोसायटी चेअरमन मला त्याच्या गुराळावर ठेवायला तयार आहे. तुमचे पैसे देतो उद्याच्याला.
ग्रामपंचायतीचा सरपंच आपला मित्र, त्याचा आपण घात केला, उडवला. आता हा तेजा सोसायटी चेअरमनचं नाव पुढं करतोय. सोसायटी चेअरमन महाबिलंदर, तो तालुक्याच्या आमदाराचा उजवा हात. झेडपीला तो उभा राहणार. साखर कारखान्याच्या डायरेक्ट बोर्डात नंबर लागला तो. त्याच्याकडे ऊस अमाप. ज्यांचा ऊस कारखान्यात जायच्या लायकीचा नाही अशांच्या ऊसाचा तो गुऱ्हाळ चालवतोय आणि ऊसाच्या गुळाच्या ढेपी पाडतोय. त्याच्या गुळाला तो भाव मिळवून देतोय. चांगला गब्बर झालाय तो. त्यांच्याकडं पैसा ज्यादा, त्यात त्याचा मेहुणा जिल्ह्याच्या पोलीस मुख्यालयात बडा अंमलदार, आपल्या वासावर आहे तो. पंची त्याच्या नजरेला लागली असणार. आत नाही त्यानं तेजाला गुऱ्हाळावर नोकरीवर बोलवलं असणार. चेअरमनशी सामना करायचा म्हणल्यावर तो आपला बाप आहे तेव्हा जमायला पाहिजे. हा चेअरमन बी संधी आली की गुऱ्हाळाच्या चुलांगावर कढईत उकळणाऱ्या उसाच्या रसात ढकलला पाहिजे, नाहीतर जळत्या चुलांगणाच्या तोंडाला त्याला हात फेकला पाहिजे. काय बी कळायचं नाही. मग हाय काय गमजा मारणार. तेजा त्या सोसायटी चेअरमनच्या नावानं मला त्याचं भयाव दाखवतोय काय? तो राया आमचा आम्ही पाहून घेऊ, तुम्ही काय बी बोलायचं नाही. गारुड्यानं नागसर्पाचं दात पाडावेत आणि मग त्याचे दोन्ही बाजूच्या तोंडाच्या कडांना चामड्याच्या दोराचे चांबारनं सळ मारावेत तसे त्याला जग मारल्यागत झालं. त्याला तोंडच उघडता येईना. ह्या तेजाला चांगलाच इंगा दाखवायला पाहिजे. याला आपण पैसे का दिले? ह्यानं आपल्यावर अशा हुगाण्या झाडाव्यात म्हणून. छट तेजा, तुझी बहीण पंची नजरेत भरली म्हणून रे तुझं हे ऐकून घेतोय मी. सोन्या मनातल्या मनात पुटपुटला आणि त्यांना इलाजानं घुटका गिळला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.